नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलोय आज हॉटेल भाग्यश्रीला. धाराशिव जिल्ह्यातलं गाजलेलं हॉटेल भाग्यश्री हे शाखा नंबर 2 आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो चालू झालेली आहे. पेरणे फाट्यावरती चालू झाली आहे. या ठिकाणी आपण आता यांची टेस्ट क्वालिटी कशी आहे, आता तिथली क्वालिटी तर आपण टेस्ट केली नाहीये, तिकडे बोकडाचं आहे. या ठिकाणी आहे भोलाईचं मटण. आपण आता आतमध्ये जाऊन कसं बनतं, काय क्वालिटीचं आहे, किती रुपये आहेत, चला तर मग आतमध्ये जाऊयात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हॉटेल भाग्यश्रीला गर्दी, शाखा नंबर 2, गर्दीच गर्दी.
फाटा विषय. तर आपण आलेलो आहे आता आणि हे आपले मित्र लोक आहेत. हाय लोक करा, हाय करा, हाय करा. ऋषी भाऊ.
हॉटेल भाग्यश्री यायलाच लागतंय.
<laughs> नाद करतो काय?
करतो काय?
क्वालिटीचा विषय आहे शेवटी हा.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर. नाद करतो काय? हॉटेल भाग्यश्री यायलाच लागतंय.
टोल नाका म्हणतात तिथं पेरणे फाटा आहे. हा पुणे नगर हायवे, हा पुण्याहून येतो आपल्या आणि हा नगरकडे जाणारा हायवे आहे. पाहू शकता तुम्ही मित्रांनो गर्दी. शाखा नंबर 2. जाऊया आणि पाहूयात गर्दी. मित्रांनो, भरपूर अशी गर्दी आहे. जेवले का ना? जेवायचे अजून? ओके ओके, गर्दी आहे, लय गर्दी. तर मित्रांनो, तुम्ही गर्दी पाहू शकता, आतमध्ये फुल गर्दी झालेली आहे एकदम. हा? एकदम फुल टेबल झालेलं आहे सगळे, हाऊसफुल हाऊसफुल. शाखा नंबर 2 भाग्यश्री. तर मित्रांनो, या ठिकाणी यांची आतमध्ये पण इकडे सिटिंग व्यवस्था आहे आणि या ठिकाणी पण यांची सिटिंग व्यवस्था आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो तुम्ही, या ठिकाणी नंतर जे मटण वगैरे बनवलं जातं. या ठिकाणी पण भाकरीचं, या ठिकाणी पाठीमागे पण यांची सिटिंग व्यवस्था आहे. तुम्हाला आरामशीर बसायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. तर मित्रांनो, इथं चुलीवरची भाकर बनते, तुम्ही पाहू शकता.
ढवारा जेवण हॉटेल भाग्यश्री.
डायरेक्ट पुण्यात.
सकाळपासून पाहू शकता मित्रांनो, तिसरं पातेलं चालू आहे. वरती बनवलं जातं.
बाबा बाहेर
तर मित्रांनो, चौघ जण आलेत शाखा नंबर 2 ला. शेठ, तुम्ही कुठून आलेत?
आम्ही धाराशिवचे. आम्ही आलो शिक्रापूरहून. शिक्रापूरला कामानिमित्त असतोय. तर आमच्या धाराशिव जिल्ह्यातील भाग्यश्री हॉटेल फेमस आहे. जेवण करण्यासाठी येण्याची इच्छा होती, तर आपल्या नजदीकच जवळ भाग्यश्री हॉटेलची शाखा नंबर 2 म्हणून चालू झालं आहे. तर आम्ही इथं जेवण करण्यासाठी आलो.
कसे वाटली क्वालिटी, क्वांटिटी? एकदम चुरून एक नंबर वाटते ना तुम्हाला शेठ? एक नंबर, एकदम चुरून बिरून रस्सा. रस्स्याची क्वालिटी कशी आहे? एक नंबर. पीस वगैरे किती आले आहेत?
आपले थाळे आलेले आहेत आता.
तर मित्रांनो, आपल्या सोबत आहेत आपले पेरणे गावातलेच आपले युट्यूबर आहेत. शेठ, नमस्कार. तर आम्ही आता इथं खास यांचे शाखा नंबर 2 भाग्यश्रीचे शूट करायला आलोय आणि यांची मटण थाळी आहे, ढवारा मटण थाळी, ही आम्ही टेस्ट करण्यासाठी दोघं जण सोबत आलोय. तर आता आपण टेस्ट करूयात. थेट आपण आता टेस्ट करूयात आणि आपल्या सबस्क्रायबरला, तुमच्या पण सबस्क्रायबरला सांगूया, आमच्या पण सबस्क्रायबरला तुम्ही सांगा की टेस्ट क्वालिटी कशी आहे. एक नंबर भाग्यश्री हो, आपण ते ट्राय करू, पाहूयात.
आपण ट्राय करू.
बादली भरून आली गाईज, बादली रस्सा.
अनलिमिटेड पूर्ण बादली.
अनलिमिटेड आहे, अनलिमिटेड. डल्ल्या, त्यांच्या भाषेत डल्ल्या पूर्व डल्ल्या. बादली भरूनच आली.
साईडला ठेवू. मित्रांनो, ते पहा.
पीस पाहू शकता, शिजलाय पूर्णपणे मित्रांनो.
म्हणजे एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे. म्हणजे ज्या टाईप स्लो म्हणतो आपण चुलीवर नाही काय का, एकदम अलगद हाताने निघतात पीस. म्हणजे आपण मेन जे मटण खायचं म्हटलं की एकदम शिजलेलं परफेक्ट पाहिजे, तर त्या मटणाची कुठंतरी मजा येते. आता आपण ह्याच्या आधी रीलवर ऐकले बऱ्यापैकी की कोण क्वालिटी असं म्हणतं, पण तुम्हाला कसं वाटतं क्वालिटी?
शपथ एक नंबर आहे, एक नंबर.
कारण मी स्वतः घरी माझ्या होतं पूर्ण बकराचा कार्यक्रम, त्याच्यामुळे मी शुअर आहे की हे पूर्णपणे परफेक्ट. रस्सा कसा वाटला?
एक नंबर, शपथ एक नंबर आहे.
म्हणजे जरी आपण YouTuber असलो-
चुलीवरती बनवलेला रस्सा आहे मित्रांनो, शपथ एक नंबर क्वालिटी आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये म्हणा का काय काय त्यांच्या शाखेला पण कमेंट आले असतील की रस्त्याची क्वालिटी बरोबर नाही, जेवण बरोबर नाही. मित्रांनो, खरोखरच जबरदस्त असा रस्सा आहे आणि मटण पण मित्रांनो प्रॉपरली शिजलेलं आहे. एका कुठल्या तरी ब्लॉगरने शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्यात टाकलं होतं मटण वगैरे शिजलेलं नाहीये. मित्रांनो, प्रॉपरली आता मी इथे येऊन चेक केलं, एकदम जबरदस्त असं शिजलंय मटण आणि रस्सा पण क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो.
आणि ह्या आणि सूप पण पहा, एकदम नाही नाही का, बघा तुम्ही टेस्ट करा, म्हणजे कुठे पाणी वाटत नाही, प्युअर मटन स्टॉक वाटतं. खरंच मित्रांनो, म्हणजे आपण 2 दिवसापूर्वी पाहिलं असेल कुठे रिल्ला विल्ला, पण त्याच्यापेक्षा एकदम डिफरंट जेवण आहे, खरंच भारी आहे.
भारी.
रस्सा पण एक नंबर आहे. आणि हे पहा, नळीचा पीस आलेला आहे आपल्याला.
प्रॉपरली सगळं शिजलेलं आहे.
हा, हे पहा, तर तुम्ही जर मटन शिजलं नसतं तर हा नळीचा पीस एवढा प्रॉपर खाता आला नसता, त्याच्यावरून समजलं हा. फक्त आपल्याला अनलिमिटेड मटन थाळी भेटते, ती पण 250 रुपयामध्ये.
मटण थाळी.
आणि इथं या पुणे नगर रोडला 350 रुपयाच्या खाली मटन थाळी कुठेच भेटणार नाही, कुठंच नाही.
हा हा,
या 250 रुपयात तुम्हाला ही क्वांटिटी पहा,
क्वांटिटी, पीसची क्वांटिटी भरपूर.
भरपूर क्वांटिटीमध्ये, म्हणजे 250 रुपयामध्ये तुम्हाला एकदम मन भरस्तोर, पोट भरस्तोर, पोट तर भरतं पण मन पण भरतं कधी क्वालिटी असेल तर.
हा, मन बरं.
एकदम परफेक्ट जेवण आहे. आणि
फक्त मित्रांनो, गर्दीच्या वेळेस थोडंसं लेट होईल कधी कधी, पण क्वालिटी मित्रांनो जबरदस्त आहे.
ते पाहता आपण राईस देतो तुम्हाला,
फक्त 250 रुपयात मित्रांनो मटन थाळी, ढवारा मटन थाळी, हॉटेल भाग्यश्री शाखा नंबर 2. एकदा यावंच लागतंय. बोलायचं मटन आहे, बोलायचं बोकड नाही, बोलायचं आहे. मित्रांनो, बादलीत रश्श्यात पाहू शकता, रश्श्यात पण काय काय थोडेसे पीस आहेत. आता आपण यांचा राईस टेस्ट करूयात. रस्सा एकदम गरमागरम आहे.
येते ना.
मला गावरान पद्धतीचं जेवण जेवायचंय, हॉटेल भाग्यश्रीला यावंच लागते, शाखा नंबर 2. जबरदस्त आहे मित्रांनो. आळणी राईस, आळणी पाहिजे पाणी, हे पाणी हे प्रॉपरली अख्खं बकरं शिजवलेलं पाणी आहे, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे गाईज.
एक नंबर रस्ता आहे, कुठला ठसका बिस्का काय.
तर मित्रांनो, तब्बल आम्ही जवळजवळ 2 भाकरी खाल्ल्यात. अनलिमिटेड थाळी आहे 250 रुपयामध्ये, भाग्यश्री शाखा नंबर 2. शेठ, तुम्हाला कशी वाटली क्वालिटी?
थाळी एक नंबर आहे, एकदम म्हणजे परफेक्ट जे पाहिजे मटणाचा डवारा त्या टाईप एकदम.
हा, डवारा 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 म्हणजे डवाराच आहे मित्रांनो, जबरदस्त. फक्त थोडंसं सर्व्हिस लेट होतीये, कारण की गर्दी जेवढी आहे तर आता ते तर काय करणार, गर्दी जेवढी आहे तुम्ही एक तास धरून धरायचा, एक तास लागणारच आहे थाळी येण्यासाठी. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर मित्रांनो हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. आणि नाद करते काय, यावंच लागतंय हॉटेल भाग्यश्री शाखा नंबर 2, वाडे बोलाई, खास बोलायचं मटण. चलो बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.